नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत करीत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. या आर्णी या गावाला शिवरात्री निमित्त सालाबादाप्रमाणे भरली यात्रा. आर्णी गावाला महाशिवरात्री निमित्त पुरातन महादेव मंदिर हजारो वर्षापासून आहे. दरवर्षाप्रमाणे या वर्षी यात्रेचे आयोजन ग्रामस्थांकडून करण्यात आले होते. यात्रेनिमित्त गावातून तगतरावाची मिरवणूक काढून संध्याकाळी लोकनाट्य तमाशाचे आयोजन करण्यात येते. लोकनाट्याचे हजेरी म्हणून कार्यक्रम होतो. यावेळी सर्व ग्रामस्थ यात्रेकरू या हजेरीला हजर असतात. आर्णी गावातील महाशिवरात्र सालाबादाप्रमाणे यावर्षी यात्रेचे आयोजन केले होते. यावेळी कैलास आनंदा कोळी, मोतीलाल जयसिंग कुवर, प्रकाश कोळी, मनोज कोळी, कैलास कोळी, संदीप त्रिभुवन, मयूर पोलीस पाटील, छोटू भील, सोनूदादा कोळी, दगा कोळी, बाळू कोळी, निंबा कोळी, दिलीप माळी, धनराज माळी, बापू तुळशीराम माळी, अधिकार कोळी, अशोक कोळी आदी ग्रामस्थ व नागरिक या यात्रेला उपस्थित होते.
दरवर्षाप्रमाणे या पंचक्रोशीतून क्षेत्र म्हणून ओळखलं जाणारं आमचं आर्णी गावाचं महादेवाचं मंदिर महाशिवरात्रीनिमित्त सर्वांच्या सहकार्याने गावातले सरपंच असतील, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, गावकरी, सर्व आमच्या ग्रा गावातले नागरिक सर्व मिळून चांगल्या पद्धतीने पंचक्रोशीतून चांगल्या पद्धतीने महादेवाचं यात्रा म्हणून शिवरात्री म्हणून आम्ही भरत भरत असतो दरवर्षाप्रमाणे. या वर्षी आम्ही नवीनच कडसाचं काम केलं. सर्वांनी चांगल्या पद्धतीने लोकवर्गणी दिली. सर्व भाविकांनी चांगल्या पद्धतीने लोकवर्गणी, गावातले असतील, प परगावी असतील, सोळा सतरा लाखाचं काम एक लोकवर्गणीतून चांगल्या पद्धतीने मंदिराचं काम आमच्या गावी उभी रा उभं राहिलं. म्हणून आज चांगल्या पद्धतीने यात्रा आणि सर्व गा पंचक्रोशीतील सर्व भाविकांची त्याला साथ लाभली. आज चांगल्या पद्धतीने यात्रा सह स होते आमच्या इथं. एवढं बोलून माझ्या दोन शब्द संपवतो.
तर एक मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून तमाशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. तसेच सांस्कृतिक काम मंडळाच्या आर्णी गावाच्या मंडळाच्या माध्यमातून सा- वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. सर्वांच्या वतीने चांगल्या पद्धतीने कार्यक्रम साजरा झाले. त्याला सर्वांच्या गावकऱ्यांचा सहकार लाभला. सर्वांच्या वतीने एक चांगल्या पद्धतीने सुंदर कार्यक्रम आयोजित करून सुंदर पद्धतीने कार्यक्रम संपण्यात आले.